आज रायगडमधला पहिला बैल आहे जो मान भारत केसरी झाला आणि ट्रिपल हिंदकेसरी झाला, तो पण अ, एका वर्षात म्हणजे एका हार- हरण्याचा आणि आमचा पायरा पंधरा दिवस अगोदरच झाला, कारण अ, आमची गाडी पळायची इच्छा भरपूर होती.
हा.
अ, या सीझन पासून आपण घाटावर पळाला तीन तीन फेऱ्याला.
हम्म. हम्म.
पहिले सुरुवातीला आम्हाला पण अ, वाटलं नव्हतं का हा तीन फेऱ्या काढतोय की नाही काढतोय. ते बैलाचे जे प्रेक्षक असतात किंवा फॅन्स असतात त्यांना वाटतं की आपल्या घरच्या मैदानावर आपला बैल पळायला पाहिजे, त्या सर्व पूर्ण करतोय.
फॅन्स असताना.
कारण आम्ही सुरुवातीला तुम्हाला बोललो की आदातमध्ये आम्ही बिनजोडला शर्ती केल्या आणि नेरे कमिटीने आम्हाला मान भारत केसरीचा पुरस्कार भेटल्याबद्दल आमचा सत्कार केला.
बरोबर बरोबर.
तर माहितीये का बघा, आपण खेळात नवीन असेल ना तर आपल्याला त्या क्षेत्रात आपली उंची गाठणं महत्वाचं आहे, कारण आपण समोरच्याला सांगलं पाहिजे, सांगितलं सांगायला लागलं नाही पाहिजे की तू माझी मुलाखत घे.
बरोबर.
समोरच्याची इच्छा झाली पाहिजे की आपण या गोष्टी या माणसाची मुलाखत घेतली पाहिजे किंवा या-
तर मित्रांनो आपल्या समोर आहे दिलकुलास व्यक्तिमत्व, म्हणजे दिलदार मनाचा राजा माणूस आनंद दादा तारेकर.
अरे
नमस्कार दादा.
नमस्कार,
अं, परिचय द्यायची तर गरज नाही, तरी पण अं, सर्वांना ओळख करून द्या आपली.
मी आनंद तारेकर आणि वैभव पाटील आणि हा माझा मित्र सर्वेश पाटील. आम्ही तिघा बैलाच्या आमचा तिघांच्या नावाने हा बैल बोलतोय.
ओके. तर दादा आपला हा म्हणजे वादल बैल हो, खूप सारे अ, मैदानावर नाव करताना दिसतोय आपल्याला. घाटावरती नाही तर अ, मुंबईमध्ये सगळीकडे पळतो. पण दादा असं येतं की घाटावरती आणि मुंबईमध्ये दोन्हीकडे पळतो, काय बोलताय याच्याबद्दल?
नाही, नक्की त्याचं काही असं विशेष नाही की त्याला घाटावर स्पीड लावते इथे स्पीड नाही लावत. त्याला पहिल्यापासून सवय होती. ऍक्च्युली तो आदातपासून मुंबईला पळत होता.
हम्म.
या सीझन पासून आपण घाटावर पळाला तीन तीन फेऱ्याला.
हम्म.
पहिले सुरुवातीला आम्हाला पण अं, वाटलं नव्हतं का हा तीन फेऱ्या काढतोय की नाही काढतोय, पण अं, तीन फेऱ्याच्या याच्यात सक्सेसफुल झालं आणि तीन फेऱ्यामध्ये आपण चांगल्या चांगल्या मैदानाला खेळलो.
हम्म. अ, नक्कीच दादा, आज पण बघताय आज अ, भिवंडीमध्ये म्हण- म्हणजे मुंबईमध्ये पहिल्यांदाच आपली गटाची शर्यत आहे आणि नक्कीच सहभागी झाले तुम्ही, त्याबद्दल तुमचे अभिनंदन. आणि गटपास देखील झालाय, काय बोलताय?
धन्यवाद. नक्की चांगलं मैदान आहे आणि मुंबईचा पहिलाच मैदान तीन फेऱ्याचा होता. ऍक्च्युली आम्हाला कालच्या मैदानाला पण फोन आले होते भरपूर आणि त्या दिवशी बिंजोरला पण गाड्या जमत होत्या.
हम्म.
पण कसं होतं, एक मुंबईमधला पहिलाच मैदान आहे आणि मानाचं मैदान होतं महाराष्ट्र केसरी म्हणून. या मैदानात आपल्याला खेळायची भरपूर इच्छा होती, कारण कसं आहे आपण वर घाटावर जाऊन नंबर करतोय, हिंद केसरी होतोय, पण आपल्या मैदानात आपण जर या मैदानात खेळलो नाही तर मग कुठेतरी आपलीच लोकांची इच्छा अपूर्ण राहिल्यासारखी होती. कारण घरच्या मैदानात आपण नाही खेळलो तर कसं ते आपले बैलाचे जे प्रेक्षक असतात किंवा फॅन्स असतात त्यांना वाटतं की आपल्या घरच्या मैदानावर आपला बैल पळायला पाहिजे.
बरोबर. फॅन्स असताना
त्यासाठी आम्ही या मैदानासाठी आम्ही पाच दिवस आराम देऊन या मैदानाला आलो.
नक्कीच आपल्याला त्याच्यानंतर म्हणजे एकतीस तारखेला पण बघायला नव्हतं भेटलं, कारण का या मैदानाला आपल्याला पळवायचं होतं. मग दादा आज आज बद्दल बोलूया. पैऱ्याचं नेहमी आपण वादल अं, बघतोय, मग चांगले चांगले पैऱ्यामध्ये पळतो, कारण का आपल्या बैलाचा पल देखील तेवढा आहे. आणि आजचा पैरा वगैरे कसा झाला?
आजचा पायरा आमचा सात दिवस अगोदर सचिन शेठ यांचा फोन आपला चालूच होता, पण अं, तेव्हा सांगितलं की ठीक आहे आपली गाडी पळू, कारण बैल पण इकडे आला होता, आपल्याला पण तिकडे मैदानाला नव्हता सध्या जायचं, इकडे होता.
हा. हम्म.
मग अं, हीच गाडीचं नियोजन केला आणि गाडी चांगली पळाली, कारण तो पण चांगला घाटावरचा बैल चांगला बैल आहे आणि आपला इथला बैल आहे.
घाटावरती हा.
म्हणजे कसं होतंय, आपल्या बैलाला जर खालनं बैल निघणारा भेटला ना तर आपल्या बैलाला पुढच्या रानाला पळायला त्रास होत नाही, कारण म्हणजे फ्री माइंड पळतोय बैल.
हम्म बरोबर. रायफल म्हणजे पण एक मोठा नामांकित असा बैल.
नामांकित बैल आहे, हिंदकेसरी बैल आहे. आज एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बोललं तर सचिन शेठ वाई यांचा रायफल म्हणून नाव ओळखलं जातोय.
हा.
चांगलं नाव आहे त्याचं पण आज महाराष्ट्रात त्या बैलाची पण ओळख आहे. आणि त्या बैलामध्ये पळण्याची आमची भरपूर इच्छा होती दोघांची पण, त्यांची पण इच्छा होती वादलमध्ये पळायची, आपली इच्छा होती त्यांच्यामध्ये पळायची.
हम्म
बिंजोरला आपला एक महिनाभर नाव होता सासवड पाटीला, पण काही गाडी जमली नव्हती.
हम्म
पण योगायोग जुलून नव्हता येत की गटाला गाडी पळावी म्हणून.
ओके.
मग ती आता योगायोग आला आणि गाडी पळाली, चांगली पळाली गाडी.
हम्म दादा आज बघताय म्हणजे तुमच्या संपूर्ण इच्छा पूर्ण करताना वादल दिसतोय, म्हणजे गटाला बोला किंवा बिनजोडला बोला, काय बोलताय?
नाही, इच्छा सर्व पूर्ण करतोयच, कारण आम्ही सुरुवातीला तुम्हाला बोललो की आदातमध्ये आम्ही बिंजोडला शर्ती केल्या.
हा.
मैदानाचा आमच्या मैदानात विचार पण नव्हता. वजीर होता तेव्हा मी माझ्या पुसेगावच्या हिंदकेसरी झालेलो, तेव्हा पळालो होतो.
हम्म
तेव्हा याला वजीरला एकदा मैदानाला नेलेला म्हणून याला असंच नेला की चला त्या मैदानाला बघू काय करतोय. तर तेव्हा पहिल्याच गटाला गाडी नामांकित गाडी होती, आपल्या घरचीच गाडी होती, नाव नाही घेत.
हम्म
सेमीला गाडी जी महाराष्ट्रामध्ये टॉपमध्ये पळत होती, घरची गाडी होती, त्या गाडीत आमची उन्नीस वीस मध्ये झालेली गाडी, कारण दुसरा बैल थोडा कवाला खात होता, त्याच्यामुळे गाडी आमची उन्नीस वीस मध्ये झाली.
नक्कीच दादा, भारत केसरीचा मानकरी तसेच ट्रिपल हिंद केसरी म्हणजे आपला रायगड मध्ये प्रथमतःच असं बैल होत आहे. <laughs> काय बोलताय?
हो नक्की, त्याचाच आम्हाला सार्थ अभिमान आहे, कारण आज रायगड मधला पहिला बैल आहे जो मान भारत केसरी झाला आणि ट्रिपल हिंद केसरी झाला. तो पण <clears throat> एका वर्षात म्हणजे एका सीझन मध्येच आपण हा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न सक्सेसफुल झाला. प्लस कसं एका महिन्यात आम्ही तीन बाईक चार बाईक पण जिंकल्या, म्हणजे हा एक मान आम्हाला भेटला.
मस्त.
म्हणजे आज सर्वांची चर्चा होती की आज रायगडमध्ये किंवा ठाण्यामध्ये बोला की रायगड ठाण्यामध्ये आज एका वर्षात एक सीझनला एका महिन्यात चार चार बाईक जिंकणारा आणि मोठी मोठी पदं मिळवणारा बैल वादल आहे म्हणून.
बरोबर. दादा मी आता मागच्या वेळेस मैदानात बघितलेलं, नेरे मैदानामध्ये एक सत्कार समारंभ झाला होता, बोला ना त्याच्याबद्दल.
मी आम्ही नक्कीच आभारी आहोत त्या नेरे ग्रा ग्रामस्थांचा, कारण आज आम्ही मान भारत केसरी झालो. आज बघितलं असेल तुम्ही ठाण्यामध्ये जेव्हा हरण्या मान भारत केसरी झाला, त्यांची रॅली निघाली, प्रत्येकजण शुभेच्छा द्यायला त्याच्या घरी गेले.
हम्म बरोबर
पण कुठेतरी उणीव भासली आम्हाला त्या गोष्टीची, पण कारण आमचा आमच्या कार्याची कोणाला तरी जाण आली आणि नेरे कमिटीने आम्हाला मान भारत केसरीचा पुरस्कार भेटल्याबद्दल आमचा सत्कार केला.
बरोबर बरोबर.
बँजे वाजवून तिथे आम्हाला आदरातिथ्य आम्हाला बोलवून सत्कार केला, त्याबद्दल आम्ही नेरे मंडळीचे आभारी आहोत. आणि पुन्हा एकदा पिसर्वे मंडळींनी पण आम्हाला बोलवलं होतं, उसरणे मंडळींनी बोलवलं होतं. पण जो सत्कार आमचा नेरे मंडळीच्या ग्रामस्थांनी केला त्यांचा आम्ही खरंच ऋण आहोत, कारण आमच्या स्वप्नात पण नव्हता की आम्हाला एवढा कोणतरी मान देईल म्हणून, आणि आम्ही खरोखर त्यांचे ऋणी आहोत.
हा बरोबर. नक्कीच दादा, आज आपण बघतोय म्हणजे संपूर्ण घाटावरती असून द्या किंवा मुंबईमध्ये असून द्या, मोठ्या मोठ्या पायऱ्यांमध्ये पळतात, ज्या तुमच्या इच्छा होत्या त्या वादल पूर्ण करताना दिसतोय. आमची पण इच्छा होती की मुंबईची गाडी पळावी आणि मागच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हरण्या तसेच आपला संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका वादल सोबत पळाला, एक वेगळाच उत्साह आणि आनंद आपल्याला लोकांच्या चेहऱ्यावरती बघायला भेटला. काय बोलताय?
आमचा आणि हेमंतदादाचं ऍक्च्युली गाडी पळाली होती, माहिती आहे तुम्हाला, मोठी दोन वेळा बिंजोरच्या शर्यती पण गेल्या, गाडीला भरपूर स्पीड होता.
हम्म हम्म
पण कसं होतं त्यांचा पण नंतर अ, पैरे जुलत होते, आपले पण पैरे जुलत होते, दोघांचे कॉन्टॅक्ट चालू होते की बोलू बोलू जाऊन आपण ही गाडी नक्की पळू, कारण या गाडीचा आम्हाला माहिती होता की ही गाडी खालपासून पुढेपर्यंत चांगलीच पळणार आहे. आणि हा पैरा आम्ही पंधरा दिवस अगोदर केला होता ऍक्च्युली देसाईच्या मैदानात.
हम्म.
ते बोलले की आमची गाडी नाही जमली तर आपण रात्री निघू. त्यांची पण जमली, आपली पण जमली. मग सकाळी रात्री डबल साडे दहा वाजता बबलूदादांचा फोन आला की काय करायचं, बोललो जायचं, आपल्या दोन्ही बैलांना काही त्रास नाही.
<laughs> हा,
सकाळी पाच वाजता बैली भरली आम्ही दोघांनी आणि त्या मैदानाला गेलो. त्या मैदानाला गाडी म्हणजे आम्ही गेल्यापासून सर्व प्रेक्षकाची एकच चर्चा होती का ही गाडी फायनलला राहील म्हणून.
तर दादा आपण होतो हरण्याजवळ. अं, हरण्याचा आणि तुमचा पैरा वगैरे कसा झाला?
हरण्याचा आणि आमचा पायरा पंधरा दिवस अगोदरच झाला, कारण आमची गाडी पलाची इच्छा भरपूर होती गटाला, कारण बिंजोरला आपली गाडी चांगली पळाली होती दोन बिंजोरला.
हा.
तर दोघांचं तालमेल नव्हतं जमत ऍक्च्युली पैऱ्याचं, म्हणजे त्यांचं पैरे होते आपले पैरे होत होते.
हम्म.
मग नंतर आम्ही चर्चा केली की पटरवाडीचा मैदान पडला, पहिला पण इकडे आणला होता, आपण बैल इथेच होता की पलायचं का, बोलो ठीक आहे पलू. मग दोघांच्या गाड्या झाल्या, आम्ही रात्री दहा वाजता बैल, सकाळी पाच वाजता बैल भरून जाऊन मैदान करून आलो आणि तिथे फायनलचा मानकरी पण झालो, बाईक मिळून मानकरी झालो.
हम्म. तर दादा खूप सारे गुलाल भेटतोय, पण मला तर वाटतं हा बैल आपण खूप कमी वय असताना आपण घेतलेला,
आपण नऊ महिन्याचा असतानाच घेतला. आता
म्हणजे शून्यामधून आपण अं, संपूर्ण जग निर्माण केलंय.
हा शून्यामधून म्हणजे त्या त्याच्याकडं काही गाडी शर्यत पण नव्हती झाली. एक फेरा आपण व्हिडिओ बघितली होती, त्या फेऱ्यावरच आपण बैल घेतलेला, तो पण एवढा वासरू होता आपण घेतला तेव्हा थोडी हाईट झालेली, पण विश्वासावर वासरू घेतला आणि विश्वासाला सार्थ ठरला.
म्हणजे आज तुम्ही बघताय एवढं सगळं नाव करतोय, कसं वाटतंय? घरच्यांचा सपोर्ट कसा आहे तुम्हाला?
घरच्यांचा सपोर्ट आहे म्हणून तर आज हे माझे काका आहेत, एन ई ला जॉबला आहेत, गव्हर्नमेंट सर्वंट आहेत.
हम्म.
सकाळी तिकडनं तीनला असेल चारला असेल तर भाकरी, ते आमची काकी भाकरी वगैरे सर्व देवते. वैभवच्या घरातली सगळी मंडळी असतात, वडील वैभवचे फादर असतात, प्लस आमचे जास्तीचे मित्रपरिवार, मानगरची सर्व, म्हणजे आमचा मित्रपरिवार जेवढा आहे ग्रुप आहे ती सगळी तीस चाळीस पोरं आमची असतातच शर्यतीनं, आणि त्यांची साथ आहे म्हणून आपण या गोष्टीत यश मिळवतोय.
हम्म. नक्कीच दादा, का आज ब- बघतोय प्रत्येकाचे म्हणजे एखादं नाव जरी घेतलं ना की आनंद तारेकर, म्हणजे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक हसू येतं, म्हणजे दिलखुलास व्यक्तिमत्व, चांगला व्यक्तिमत्व. म्हणजे अं, काय कमवले तुम्ही या बैलगाडा क्षेत्रामध्ये?
बैलगाडी क्षेत्रामध्ये ऍक्च्युली माणसंच कमवलेत, पैसा तर माणसं प्रत्येक क्षेत्रात कमवते, पण खेळात आणि आपल्या माणुसकीच्या जोरावर माणसंच कमवायची असतात.
बरोबर.
तर तुम्ही तुमच्याकडे किती पैसा आहे हा कोण बघत नाहीत, तुम्ही काय कमवले, किती माणसं कमवलीत आणि तुम्ही किती लोकांसोबत नातं चांगलं जोपासलेत.
हम्म. हम्म.
आजच्या दुनियेमध्ये लोक तेच बघतात, कारण आजकाल पैसा सर्वच कमवतात, पण माणुसकी ठेवणे एक महत्वाची गोष्ट आहे.
नक्कीच दादा, आज बघतोय आपला अं, बैल आहे ना खूप मोठे मोठे पायऱ्यांसोबत खेळ अं, पळतोय, आणखी मोठे मोठे शर्यती खेळतोय. पण अं, मला असं जाणून घ्यायचंय बघा, आज अं, म्हणजे असं प्रत्येकाला वाटतंय की आपल्या नंदीचं नाव व्हावा, पण अं, म्हणजे सोशल मीडियाचा पण जसा युट्यूबर्स लोकांचा झाला, पण प्रत्येकाची अशी इच्छा असते की आमचा छोटा बैल आता पळायला लागलो की तरी पण येऊन एखाद्याने मुलाखत घ्यावी किंवा दाखवावी, म्हणजे दाखवणं एक वेगळं असतं आणि मुलाखत घेणं. पण मी तुमच्याकडून जाणून, मी तर आता नवीन आहे या क्षेत्रामध्ये, तुमच्याकडून जाणून घेईन की तुम्हाला म्हणजे कसं, कारण का तुम्ही पण छोटा वासरू घेतलेला, त्याच्यानंतर म्हणजे कधीपासून तुमच्या तुमच्या सोबत युट्यूबर्स यायला लागले आणि तुमची मुलाखत वगैरे?
नाही, यंदा कसं आहे माहिती आहे का बघा, आपण खेळात नवीन असेल ना तर आपल्याला त्या क्षेत्रात आपली उंची गाठणं महत्वाचं आहे. कारण आपण समोरच्याला सांगलं पाहिजे, सांगितलं सांगायला लागलं नाही पाहिजे की तू माझी मुलाखत घे.
बरोबर,
समोरच्याची इच्छा झाली पाहिजे की आपण या गोष्टी या माणसाची मुलाखत घेतली पाहिजे किंवा या बैलाची मुलाखत घेतली. कारण आपण कार्य असं करा की समोरच्याला आपल्या अं, जवळ यायला लागलं पाहिजे आणि आपल्याला एक कुठेतरी आपली अं, ओळख अजून उंचावर नेली पाहिजे. तुम्ही आणि प्रत्येकाची इच्छा असतं की आपण अं, पडद्यावर यायचं, पण अं, पडद्यावर येण्यामागचा अं, कसं आहे, आपण त्या क्षेत्रात तुम्ही उंच भरारी घेतली पण पाहिजे किंवा आपण कार्यक्रम कार्य केलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच. आज पण एखादी मोठी गाडी जेव्हा पकडतो तेव्हा आपोआप ती म्हणजे युट्यूबर्स लोक बोला किंवा सोशल मीडियावाले आपल्या जवळ येणारच आहेत. तर आपल्या बैलांची पण कामगिरी पाहिजे, आपण मेहनत पण तेवढी केली पाहिजे. आज आपण बघता आनंद दादा एवढी सगळी उंच भरारी घेतली आज वादलच्या जोरावर बोला, महाराजच्या जोरावर खूप सारी माणसं कमवलेली आहेत त्यांनी. दादांनी टाइम दिला त्याच्याबद्दल मी धन्यवाद देतो. दादा जास्त वेळ नाही घेत, आता आपल्याला गाडी काढायची आहे, तर माफी असावी आणि मुलाखत दिली त्याच्याबद्दल धन्यवाद दादा.
नाही, धन्यवाद तुझे, कारण अं, तुम्ही सर्व मित्रपरिवार आलात, मुलाखत घेता आणि आज तुमच्यामुळे आम्ही आम्हाला लोक ओळखतात, जे महाराष्ट्रात लोक ओळखतात, याचं श्रेय मी तुम्हाला युट्यूबर्स लोकांना देतोय. कारण तुम्ही वेलात वेल काढून येता, आज आम्हाला प्रसिद्धीच्या माध्यमातून तुम्ही वर आणता, याचं श्रेय तुम्हाला जाते. कारण बघा, आम्ही कुठलाही माणूस स्वतःचे व्हिडिओ काढून स्वतः पोस्ट करून त्या गोष्टीला अं, प्रसिद्धी मिळत नाही.
हम्म
पण जेव्हा तुमची म्हणजे प्रसिद्धी कर पाहिजे असेल तर तेव्हा समोरचा माणूस आपली प्रसिद्धी करण्यासाठी जर आला तेव्हा जास्त प्रसिद्धी होते. त्याच्यामुळं तुमचा आम्ही सर्व युट्यूबर्सांचा अभिनंदन करतोय, म्हणजे आभार मानतोय की तुमच्यामुळं आम्हाला आज या महाराष्ट्रात ओळख निर्माण करता आली.
नक्कीच मित्रांनो, इकडे. तर मित्रांनो हेच जाणून तुम्हाला सांगायचं होतं की आपल्याला ना नक्कीच आपल्या नंदीची पण तेवढी कसरत लागते आणि आपली पण आपल्याला पण तेवढाच एफर्ट द्यावं लागते या बैलगाडा क्षेत्रामध्ये. आम्ही तुमच्याकडे पण नक्कीच येऊ. आता आनंददादांकडे आलो, असे सगळे सगळे नंदींकडे येतो. आम्हाला पण वरती जायसाठी हा महादेवाचा नंदीचा आशीर्वाद, तसेच चांगले चांगले मालक आहेत ना, त्यांच्यामुळे आज आम्ही पुढे चाललोय. थोडासा धीर ठेवा, आपण एखादी मोठी गाडी पकडली किंवा आणखी बिंजोडमध्ये आपण नाव केलं नक्की तुमच्यापर्यंत येऊ. आणि आज नक्की जे कोणी गटाला छोटे असो मोठे असो सगळ्यांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. Thank you. मुलाखत आवडली असेल लाईक करा.